मुगळी गावचे विद्यमान सरपंच तसेच काँग्रेसचे प्रमुख मल्लिकार्जुन आरबोळे आणि त्यांचे वडील सोमगोंडा आरबोळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी काल आमदार शिवाजीराव पाटील आणि भाजपच्या विकास कामावर विश्वास ठेवत आणि मुगळी गावच्या शाश्वत विकासासाठी काल काँग्रेसमधून भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार शिवाजीराव पाटील यांनी मुगळी गावच्या विकासासाठी कुठलीही कमी पडणार नाही असे आश्वासन दिले. तर आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत श्रीशैल पाटील व मल्लाप्पा भोई यांचे हात आता अजून बळकट झाले आहेत. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
भारतीय जनता पार्टीचे विचार असतील, जे भारतीय जनता पार्टीचे जे प्रोटोकॉल असतील ते निश्चितच पाळू आणि आपण न्याय द्याल आणि आपण आम्हाला सांभाळून घ्याल ही सर्व आरबोळे गट असतील किंवा आमचे जे काँग्रेसचे आणि विविध गावातून जे आमचे मित्रमंडळी आलेले आहेत त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता आपल्याला हां हेब्बाळ, चन्नेकुपी, त्याबरोबरच दुंडगे आहेत, हिटणी आहेत, पंचक्रोशीतले जे आमचे मित्र परिवार आहेत त्यांच्या सर्वांचं मी परत एकदा स्वागत करतो आणि भाऊ आपण सर्वांना ओट्यात घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता एक अपेक्षा व्यक्त करतो, मुगळी गावासाठी आपण 2 वर्ष, अजून आपल्याकडे 4 वर्ष आहेत साहेब, भरघोस निधी देऊन मुगळीचा कायापलट कराल आणि आपण सांगाल तो अंतिम शब्द मुगळीमध्ये आम्ही निश्चितच ठरवू, एवढा आम्ही निश्चितपणे आपल्याला शब्द देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो.
पाटील साहेब, होलाटे साहेब, अरबोळे साहेब, आमचे मित्र मलिक व सर्व मान्यवर, उपस्थित सर्व वडीलधारी माणसं, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व युवक मित्रांना माझा नमस्कार. सर्वात प्रथम सोमगोंडांना आणि मलिक अरबोळेंचं भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करतो. त्यांच्यामुळे आम्हाला एक आज बळ मिळालं, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. उपस्थित सर्व ग्रामस्थांना आज उमेदवार या नात्याने मी व मल्लाप्पांना भोई आम्हाला एक संधी द्या तुम्हा सर्वांचं सेवा करण्यासाठी. आज आमच्या पाठीशी हिमालयसारखं शिवाजीराव पाटील साहेब आहेत, त्यामुळे आपल्या मतदारसंघात निधीची कमतरता भासणार नाही हे मी तुम्हाला सर्वांना शब्द देतो.
आज एक नव्या उमेदाने, नव्या जोशाने आणि नव्या विचाराने, मोदीजींचा विचार, फडणवीस साहेबांचा विचार घेऊन आम्ही तुमच्या समोर उभा आहे. तुमच्यासाठी रात्रंदिवस तुमचं काम करण्यासाठी उभा आहे. फक्त तुम्ही सर्वांनी आम्हाला एक संधी द्या. मी शब्द देतो, आमच्या हातून कोणतेही चुकीचं काम घडणार नाही. तुमच्या विश्वासाला, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. फक्त तुमचा आशीर्वाद, तुमचा विश्वास आमच्या पाठीशी राहू देत. मी सदैव या जनतेचा, या शेतकऱ्यांचा, या माता भगिनींचा सेवा करत राहील असं मी तुम्हाला सर्वांना शब्द देतो. आमचं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला आशीर्वाद द्यावे असं मी सर्वांना विनंती करतो आणि माझा दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.